माझ्या कवितेचं शीर्षक आहे हा तापी काठ. बालपण गेलं तारुण्य आलं, बालपण गेलं तारुण्य आलं, तरीही उभा आहे तसाच ताठ हा तापी काठ. साक्ष देतो होड्या अन दंगा मस्तींची, साक्ष देतो होड्या अन दंगा मस्तींची, उजाड झालेल्या वस्तींची, करुणी मान ताठ हा तापी काठ. प्रेतांचा धूर दुथडी पूर, प्रेतांचा धूर अन दुथडी पूर, पाणी काठोकाठ हा तापी काठ. देतो ऊर्जा भागवतो गरजा, देतो ऊर्जा भागवतो गरजा, दाखवितो वहिवाट हा तापी काठ. गुरांना कुरण, गुरांना कुरण, पोरांना मैदान, जन्माला आसरा मृत्यूला पिंडदान, पुरवतो फुकाट हा तापी काठ. पापांचे क्षारण पुण्याचा भार, तुडुंब पाणी नाही खडखडाट फार, असे ज्याचा वस्तुपाठ हा तापी काठ. जात पात धर्म पंथ लहान थोर साधू संत, जात पात धर्म पंथ लहान थोर साधू संत, साऱ्यांना हा एकच घाट हा तापी काठ. आणि उदय या काठावर, उदय या काठावर आणि अस्तही ह्याच काठावर, जळजळीत सत्य सांगतो बिनबोभाट हा तापी काठ. धन्यवाद.